शेतकऱ्यांसाठी आज दिनांक एक मे वार बुधवार आजच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी देखील आलेली आहे. जे शेतकरी मित्र व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतील त्यांना संपूर्ण बातमी पाहायला मिळेल. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाही. चॅनलला सबस्क्राईब केलं की या चॅनलवरती तुम्हाला जे आहे ते रोजची रोज ठळक बातम्या पाहायला मिळतील. एक कोटी त्रेसष्ट लाखांची आंबा विक्रीतून कमाई. महात्मा फुले कृषी विद्यापीठाचा उत्पन्नाचा उच्चांक. आंब्याला चांगली चांगली मागणी. सध्याची स्थिती जी आहे ते आपल्याला पाहायला मिळत आहे. सध्या एक कोटी त्रेसष्ट लाखांची कमाई झालेली आहे. शेतकऱ्याच्या मुलाने मुख्यमंत्री होऊ नये का? एकनाथ शिंदे यांचा सवाल. वाळवा येथे महायुतीची सभा. तर शेतकरी मित्रांनो, पाहायला गेलं तर एकनाथ शिंदे असं म्हणालेले आहेत की शेतकऱ्याच्या मुलाने कधी मुख्यमंत्री होऊ नये का, असा सवाल त्यांनी जे आहे ते वाळवा या महायुतीच्या सभामध्ये केलेला आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता निवडणुकीची धामधूम सुरू आहे, त्यातच जे आहे ते असं त्यांनी वक्तव्य केलेलं आहे. शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी. उन्हाचा चटका सध्या स्थितीला पाहायला मिळणार. तसेच राज्यात काही भागात पावसाचा देखील अंदाज. सध्या पाहायला गेलं तर काही ठिकाणी पाऊस देखील होत आहे. त्यातली त्यात आता उन्हाचा पारा जे आहे ते काही ठिकाणी वाढू शकतो असं हवामान खात्यानं सांगितलेलं आहे. मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र यातील आता पावसाचा जोर काहीसा हळूहळू कमी होणार आहे व उन्हाचा चटका देखील वाढणार आहे. अशी स्थिती आपल्याला पश्चिम महाराष्ट्राच्या भागामध्ये देखील पाहायला मिळू शकते. नगरला उन्हाळ्यामुळे काकडी, लिंबाला मागणी. भाजीपाल्याची आवक स्थिर असल्याची स्थिती. पावणे सहाशे क्विंटल फळांची पाहायला मिळत आहे आवक. जर एकंदरीत आता पाहायला गेलं तर नगरला जे आहे ते उन्हाळ्यामुळे काकडी व लिंबाला मोठ्या प्रमाणामध्ये मागणी पाहायला मिळत आहे. मागच्या काही दिवसामध्ये लिंबाचे दर घसरलेले होते, परंतु पुन्हा एकदा आता चांगले दर तेजीत येऊ लागलेले आहेत. त्यातले त्यात पाहायला गेलं तर काकडीला देखील चांगला बाजारभाव मिळत आहे. पावणे सहाशे क्विंटल फळांची आवक आपल्याला पाहायला मिळाली आहे. शेतकऱ्यांसाठी आजचे बाजारभाव. टोमॅटोला जे आहे ते कराड या ठिकाणी मिळत आहे एक हजार दोनशे रुपयांचा जास्तीत जास्त दर. तसेच वांगीला जे आहे ती कराड या ठिकाणी वांग्याचा दर आहे जास्तीत जास्त तीन हजार रुपयांचा, तर सरासरी तीन हजार रुपयांचाच. तसेच जर मिरची पाहायला गेलं, मिरची हिरव्या मिरचीचा दर कराड या ठिकाणी जास्तीत जास्त आपल्याला पाच हजार तर कमीत कमी चार हजार, तर सरासरी दर पाच हजार रुपयांच्या आसपास दिसत आहे. तलाव पाण्याचा थेंबही, तलावात पाण्याचा थेंब नसून पाणी प्रश्न झालेला आहे गंभीर. सध्याची राज्यभरातील परिस्थिती एकंदरीत पाहायला गेलं तर पाणी टंचाई आपल्याला जी आहे ती आणखीन तीव्र होतानाच दिसून येत आहे. काही ठिकाणी जे आहे ती पाणी देखील पाहायला मिळत नाहीये. लोकांना लांबचा प्रवास करून पाणी जे आहे ते आणावं लागत आहे. अशी स्थिती आपल्याला राज्यातील बहुतांश ठिकाणी दिसत आहे. त्यातली त्यात आता तलावाबाबत विचार केला तर तलावातील पाणी देखील जे आहे ते हळूहळू आटू लागलेले आहे. त्यामुळे परिस्थिती बिकट झाली आहे.
शेतकऱ्यांसाठी खुशखबर, पंच्याहत्तर टक्के पीक विमा वाटप सुरू, तुमचा जिल्हा आहे का? तर शेतकऱ्या मित्रांनो, आता पाहायला गेलं तर पीक विमा वितरणामुळे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना दिलासा मिळालेला आहे. खरीप हंगामात लागवडीच्या पंच्याहत्तर टक्के क्षेत्रासाठी प्रलंबित पीक विम्याच्या दाव्यांचे वितरण सुरू केल्याची माहिती मिळत आहे. त्यामुळे राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायकच बातमी म्हणावं लागेल. त्यामुळे शेतकरी वर्ग आनंदित आहे. वैजापुरात उन्हाळ कांदा सरासरी एक हजार एकशे पन्नास ते एक हजार दोनशे पन्नास रुपयांच्या जवळ. सध्या जर पाहायला गेलं वैजापूर या ठिकाणी कांद्याच्या दराबाबत स्थिती तर सरासरी एक हजार एकशे पन्नास रुपयांचा दर मिळत आहे, तर एक हजार दोनशे पन्नास रुपयांपर्यंत हा दर आहे. तर मागील काही दिवसाच्या तुलनेत आता कांद्याला कमीच दर मिळत आहे. निर्यात बंदीचा देखील परिणाम जे आहे ते राज्यातील विविध बाजार समितीमध्ये बसत आहे. खानदेशात यंदा पंचवीस टक्के कापूस गाठी निर्मितीत घट, प्रक्रिया उद्योग संथ, केवळ एकशे बारा जिनिंग प्रेसिंग कारखाने सुरू. तसेच शेतकऱ्यांच्या मनात प्रश्न, कापूस बाजारभाव कधी वाढतील? जर आता पाहायला गेलं तर अशी स्थिती खानदेशात आपल्याला पाहायला मिळत आहे. यंदा पंचवीस टक्के कापूस गाठी निर्मितीत घट आपल्याला दिसून येत आहे व सध्या जर दराबाबत विचार केला तर कापसाचा दर आठ हजार रुपयांच्या जवळजवळ काही ठिकाणी पाहायला मिळत आहे, तर काही ठिकाणी सात हजार सहाशे ते आठशे रुपयांच्या दरम्यान पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आलेली आहे. सध्या पीक विम्याच्या वितरणामुळे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना मिळत आहे मोठा दिलासा. पीक विम्याचे वितरण जे आहे ते अंतिम टप्प्यात आलेले आहे. पीक कापणीच्या अहवालाच्या आधारे केले जात आहे. पंचा पन्नास टक्के किंवा त्यापेक्षा जास्त पीक नुकसान झाल्याचे अहवालात सूचित करणाऱ्या महसूल मंडळातील शेतकऱ्यांना वितरणासाठी प्राधान्य दिले जात आहे. हा लक्षीय दृष्टिकोन जे आहे ते सुनिश्चित करतो की प्रतिकूल परिस्थितीमुळे गंभीरपणे प्रभावित आपल्याला पाहायला मिळत आहे. सध्या पाहायला गेलं तर पंच्याहत्तर टक्के क्षेत्रासाठी प्रलंबित पीक विमा देण्याचे जे आहे ते सांगण्यात देखील आलेले आहे. त्यामुळे शेतकरी वर्ग आनंदित दिसून येत आहे. बाजरीला बीड या ठिकाणी मिळत आहे दोन हजार सातशे रुपयांपर्यंत जास्तीत जास्त दर. या ठिकाणी आवक आठ क्विंटलची आलेली होती, आवक जास्त नव्हते, परंतु कमीत कमी दर पाहायला गेलं तर दोन हजार सहाशे एकतीस रुपयांपर्यंत पाहायला मिळत आहे. तर या ठिकाणी सरासरी दर दोन हजार सहाशे सहासष्ट तर जास्तीत जास्त दोन हजार सातशे रुपयांचा मिळत आहे. तर ज्वारीबाबत पाहायला गेलं तर ज्वारीला बीड या ठिकाणी आवक एकशे अकरा क्विंटल येऊन कमीत कमी दर एक हजार सातशे एकवीस रुपयांचा मिळालेला आहे. तसेच जास्तीत जास्त दर तीन हजार तीनशे सत्तर तर सरासरी दर हा दोन हजार चारशे त्र्याण्णव रुपयांपर्यंत पाहायला मिळालेला आहे. या ठिकाणी जी आहे ती ज्वारीची आवक आपल्याला काही प्रमाणात जास्तच पाहायला मिळालेली होती. तसेच गव्हाचा विचार केला तर गव्हाला वाशिम या ठिकाणी दर भेटत आहे दोन हजार दोनशे पन्नास रुपयांचा कमीत कमी दर तर जास्तीत जास्त दोन हजार पाचशे दहा रुपये तर सरासरी दर हा दोन हजार चारशे रुपयांपर्यंत मिळत आहे. या ठिकाणी आवकेचा विचार केला तर आवक चारशे क्विंटलपर्यंत पाहायला होती पाहायला मिळाली होती. आवक या ठिकाणी थोडी जास्तच आपल्याला आल्याचं दिसून येत आहे.
कांद्याचे भाव दबावतच, कापूस, सोयाबीन, गहू तसेच लिंबूंची स्थिती वेगळी. सध्या जर पाहायला गेलं तर आता कांद्याचे बाजारभाव दबावत आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यातली त्यात कापसाच्या भावात चढ उतार सुरूच आहेत. कापसाच्या वायद्यांमध्ये आंतरराष्ट्रीय बाजारात काल सुधारणा झाल्यानंतर आज मात्र मोठी नरमाई आलेली होती. कापूस वायदे तब्बल चार टक्क्यांनी नरमले. आज दुपारपर्यंत कापूस वायदे अठ्ठ्याहत्तर पॉईंट एकोणतीस सेंट प्रति पाऊंडवर कमी झालेले आहेत. दुपारनंतर कापूस वायद्यांमध्ये काहीशी सुधारणा दिसून येत होती, परंतु देशातील वायदेही कमी होऊन जर आता पाहायला गेलं तर अठ्ठावन्न हजार प्रतिखंडीवर आलेले होते. तर देशातील बाजारातील समित्यांमधील भाव पातळी स्थिर होते. कापूस बाजारातील ही स्थिती आणखीन काही दिवस राहू शकते असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलेला आहे. म्हणजे जर आता पाहायला गेलं तर कापसाचे दर सात हजार सातशे ते आठशे रुपयांपर्यंत आहेत. असे दर जे आहे ते अजून काही दिवस राहील असा अंदाज वर्तवलेला आहे. तसेच कापसाच्या भावामध्ये अजून चढ उतारच आपल्याला पाहायला मिळत आहेत. अकोट या ठिकाणी कापसाचे दर जर पाहायला गेलं तर अकोट या ठिकाणी आठ हजार दहा रुपये तर आठ हजार शंभर रुपयांपर्यंत दर मिळत आहे. तशी स्थिती आपल्याला इतरत्र ठिकाणी देखील पाहायला मिळत आहे, परंतु काही ठिकाणी खूप कमी देखील बाजारभाव आहेत. हवेचे दाब देत आहेत मान्सूनची वर्दी. मान्सून अंदमानात येण्यास एकवीस दिवसच बाकी, हालचालींना वेग. सध्या जर पाहायला गेलं तर हवेचे दाब यंदा मान्सून लवकरच येण्याची वर्दी देत आहेत. यंदा प्रचंड उष्णतेच्या लाटामुळे समुद्राच्या पाण्याचे बाष्पीभवन वेगाने होत आहे. त्यामुळे हवेचे दाब जे आहे ते मान्सूनच्या प्रगतीस अनुकूल होत आहेत. आता सध्या पाहायला गेलं तर सातशे वरून आठशे पन्नास हेक्टर पास्कलवर गेल्याचे मान्सूनच्या हालचालींना संकेत मिळालेले आहेत. मान्सूनची हालचाल आणि नंतर सर्व प्रगती ही हवेच्या दाबांवर अवलंबून असते. हवेचे दाब हे समुद्रावर एक हजार हेक्टा पासवर गेले की मान्सूनची निर्मिती सुरू होत असते. तसेच हवेचे दाब एक हजार सहावर गेले की मान्सून अंदमानात दाखल होतो. पुढे हे दाब एक हजार आठवर गेले की भारतामध्ये केरळ किनारपट्टीवर येतो. यंदा हवेचे दाब मान्सूनसाठी लवकरच अनुकूल होत आहेत अशी स्थिती दिसून येत आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांना यावर्षी काळजी करायची गरज नाहीये. यावर्षी जे आहे ते चांगल्या जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्या महाराष्ट्रामध्ये जे आहे ते पुन्हा पाहायला मिळू शकतो. एक छोटीशी फायनान्शियल शेअर मार्केट विषयी अपडेट आहे. Stock market, share market, trading, earning विषयी जर पाहायला गेलं तर शेअर बाजारामध्ये चार कोटी गुंतवणूकदार वाढले, डीमॅट खात्यांची संख्या झाली आहे तिप्पट अशी स्थिती आपल्याला पाहायला मिळत आहे. आता शेअर बाजारामध्ये चार कोटींचे गुंतवणूकदार जे आहेत ते वाढलेले आहेत, ही एक चांगलीच गोष्ट म्हणावं लागेल. तर रोजची रोज फायनान्शियल अर्निंग विषयी, ट्रेडिंग विषयी, शेअर मार्केट, स्टॉक मार्केट विषयी अपडेट या चॅनलवर देखील पाहायला मिळत असतात. रोजची रोज पाहण्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.